बायकोला दफन करताना चुपचाप मी तिचा मोबाईल कबरीत ठेवला. रात्री तिची खूप आठवण येत होती म्हणून मी तिच्या फोनवर कॉल केला, पण त्या क्षणी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या लग्नाला अवघे तीनच महिने झाले होते आणि मला माझ्या बायकोच्या मृत्यूची थरकाप उडवणारी बातमी मिळाली. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझी गोड आणि निरागस पत्नी, जिला मी अजून नीट प्रेमही व्यक्त करू शकलो नव्हतो, इतक्या लवकर मला ती सोडून जाईल. मी तिच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला होता. तिला जसं हवं होतं तसंच केलं होतं. पण जीवनाने असा मोठा आघात दिला की माझी पत्नी तरुण वयातच मला अलविदा करून गेली. पत्नीच्या जाण्यानंतर खरी कहाणी सुरू झाली, ज्याने मला पूर्णपणे हादरून टाकलं. तिच्या मृत्यूची बातमी पसरताच तिच्या माहेरच्यांनी आमच्या घरावर हल्ला केला. तिची आई माझ्यावर आक्रोश करत होती, तू आमच्या मुलीला मारून टाकलंस. ती लग्नाच्या वेळी किती आनंदी होती. तिने आम्हाला सांगितलं होतं की या घरातून तिचा केवळ मृतदेहच निघेल आणि खरोखरच तू तिचा मृतदेहच काढलास. तुला जराही लाज नाही का वाटली? आमच्या मुलीवर नक्कीच अत्याचार झाले असतील. म्हणूनच ती काही बोलू शकली नाही आणि घुसमटून मरण पावली. मी काय बोलणार? आमचं नातं खूप अबोल होतं. आम्ही एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलूही शकलो नाही. ती इतकी लाजरी होती की जेव्हा मी तिला बोलायचं म्हटलं तेव्हा ती दुसऱ्या बाजूला तोंड वळवायची. हे तीन महिने कसे गेले कळलंच नाही. पण आता संकट माझ्या डोक्यावर येऊन कोसळली होती. माझी सासू माझ्याकडे उत्तर मागत होती. तिच्या प्रत्येक शब्दाने माझ्या काळजाला वेदना होत होत्या. या दरम्यान आणखी एक मोठा वाद उभा राहिला. माझ्या पत्नीच्या माहेरच्यांना तिचा मृतदेह त्यांच्या गावच्या कब्रस्तानात दफन करायचा होता, तर माझ्या कुटुंबियांना ती आमच्या कब्रस्तानातच राहावी असं वाटत होतं. माहेरचा एक माणूस फारच हट्टाने अडून बसला होता. आमच्या मुलीला तू आयुष्यात खूप यातना दिल्यास, आता मेल्यानंतरही आम्ही तिला इथे सोडणार नाही. अखेर कसं बसं ते तिच्या मृतदेहाला आमच्या घरातून घेऊन गेले. मी अस्वस्थ होतो, पण माझी पत्नी कुठेही दफन झाली असली तरी माझं तिच्याशी असलेलं नातं कधीच तुटू शकत नव्हतं. म्हणून मीही तिच्यासोबत निघालो. जेव्हा तिला कबरीत उतरवण्यात आलं तेव्हा माझं अंग थरथरत होतं. वाटलं की मीही तिच्यासोबत त्या कबरीत जाऊन झोपावं, पण तेवढ्यात कोणीतरी मला मागून ढकललं. मी वळून पाहिलं तर तोच माणूस उभा होता जो तिच्या मृतदेहाला तिथे आणण्याचा हट्ट धरून बसला होता. तो द्वेषाने म्हणाला, आता तूही कबरीत उतरणार आहेस, निघ इथून. त्याचं वागणं खूप विचित्र होतं. मी मागे सरकलो. लवकरच तिच्या कबरीवर माती टाकण्यात आली आणि दफनाची प्रक्रिया पूर्ण झाली. तोच माणूस पुन्हा ओरडला, कोणत्याही प्रकारचा तमाशा बनवू नका, सगळे घरी निघा. आणि तू आता तुझ्या बायकोचं मातम करत बसशील का, की स्वतःही मरशील तिच्यासोबत?
घरी जा आणि तुझ्या आईकडे लक्ष दे. त्याच्या या बोचऱ्या शब्दांनी माझं मन अगदी चिरडून गेलं. मी शांतपणे राहिलो आणि काहीच न बोलता घरी परत आलो. घरात माझं मन सुन्न झालं होतं. मी एका मित्राला फोन करायचं ठरवलं, पण जसा मी खिशात हात घातला तसं जाणवलं की माझा मोबाईल तिथे नव्हताच. माझ्या तोंडचं पाणीच पळालं. कदाचित तो कब्रस्तानात पडला असेल. मला आठवलं की परत येताना खिशात हलकेपणा जाणवत होता. मी वेळ न दवडता पुन्हा कब्रस्तानात गेलो. मोबाईलशिवाय राहणं किती कठीण आहे हे तुम्हालाही माहीतच आहे. तिथे जाऊन मी संपूर्ण परिसर पालथा घातला, पण मोबाईल कुठेच दिसला नाही. तेवढ्यात एक म्हातारा, बहुतेक कब्रस्तानाचा माळी, माझ्याकडे आला आणि विचारलं, बाळा, काय शोधतोयस? मी म्हणालो, चाचाजी, कदाचित माझा मोबाईल इथेच कुठेतरी पडला असेल. तो आश्चर्याने म्हणाला, काय, तुझा मोबाईल तुझ्या बायकोच्या कबरीत तर नाही पडला? मी चमकून म्हणालो, हो, तसंही होऊ शकतं. जेव्हा मी कबरीत झुकून पाहत होतो तेव्हा कोणीतरी मला मागे ओढलं होतं. कदाचित तो तेव्हाच आत पडला असेल. हे ऐकून तो वृद्ध माणूस दचकला आणि म्हणाला, बाळा, फक्त एक मोबाईलसाठी तू कबर उकरायचा विचार करतोयस का? खबरदार, जर तसं केलंस तर तुझ्या बायकोच्या माहेरच्यांनी तुला जिवंत सोडणार नाहीत. हे ऐकून मी गोंधळून गेलो. मला समजलंच नाही की त्या माणसाला आमच्या घरच्या परिस्थितीबद्दल एवढं कसं माहीत होतं. तो गोरख्या होता आणि त्याला हे देखील माहीत होतं की माझ्या बायकोचे घरचे माझ्यावर नाराज होते. पण याहून अधिक धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याला कब्रस्तान आणि आमच्या कुटुंबाबद्दल इतकी कशी माहिती होती? कदाचित त्याने माझ्या बायकोच्या घरच्यांकडून काही ऐकलं असेल किंवा तो कोणत्या तरी कारणामुळे मला खरी गोष्ट सांगण्यापासून टाळत होता. मी शांत राहिलो आणि घरी परतलो. घरी पोहोचल्यावर मी आईला संपूर्ण गोष्ट सांगितली. आईने मला दिलासा दिला आणि म्हणाली, बाळा, तू काही काळजी करू नकोस. नवीन मोबाईल घे. जर तुझ्याकडे फोन नसेल तर तुझं मन आणखी अस्वस्थ होईल. मी आईला म्हणालो, आई, त्या नंबरवर माझे कित्येक जुने नातेवाईक आणि ओळखीचे लोक संपर्कात होते, पण जर तू म्हणतेस तर मी नवीन फोन घेईन. आईने मला पैसे दिले आणि मी नवीन फोन विकत घेतला. पण नंतर जे झालं त्याने मला अधिकच बेचैन केलं. रात्रीचे बारा वाजले होते. माझ्या नवीन फोनवर कोणताही सिग्नल नव्हता. अचानक सिग्नल आले तर मी सगळ्यात आधी माझा जुना नंबर डायल केला. मला खात्री होती की तो नंबर लागणारच नाही, कारण माझा फोन तर कबरीत पडला होता. पण जसेच मी तो नंबर डायल केला तशी फोनची रिंग वाजायला लागली. हे ऐकताच माझ्या अंगावर काटा आला. मला काहीच समजेनासं झालं. हे कसं शक्य आहे? मी विचार करू लागलो. मी ठरवलं की आता मला स्वतःच बायकोच्या कबरीवर जाऊन सत्य शोधायचं आहे. यावेळी मला कोणाकडूनही नाही तर स्वतःच्या डोळ्यांनी सत्य पाहायचं आहे. मी घरातून बाहेर निघताच माझी आई काळजीत पडली. तिने विचारलं, तू इतक्या रात्री कुठे चालला आहेस? मी उत्तर दिलं, आई, मी माझ्या बायकोच्या कबरीवर जातोय. थोड्या वेळात परत येतो. जसेच मी कब्रस्तानात पोहोचलो तोच गोरख्या पुन्हा माझ्यासमोर उभा राहिला. तो यावेळी खूपच रागात दिसत होता.
तो चिडून म्हणाला, आत्ता परत इथे काय शोधायला आला आहेस? मीही चिडून विचारलं, तुला काय करायचं आहे? तुझं काम तरी काय आहे? तू कबरी का खांदतोस? त्याने उलट उत्तर दिलं, मी फक्त तुझी मदत करायला विचारत होतो. तू इथे का आला आहेस? काही अडचण आहे का? मी त्याला संपूर्ण गोष्ट सांगितली. ते ऐकताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. तो गंभीर होत म्हणाला, या प्रकरणाबद्दल मला फारसं माहीत नाही, पण एवढं मात्र नक्की सांगू शकतो की हे प्रकरण तुझ्या बायकोशी नाही तर तिच्या घरच्यांशी संबंधित आहे. तू त्यांच्याकडे जाऊन विचार, तुला सगळी गोष्ट समजेल. मी त्याच्या बोलण्यातला अर्थ समजला आणि त्याच्या सल्ल्याप्रमाणे थेट बायकोच्या माहेरी पोहोचलो. कोणतीही परवानगी न घेता मी आत गेलो. तिथे पाहिलं तर सगळे एकाच खोलीत बसून चर्चा करत होते. त्यांचे चेहरे संतापाने भरलेले होते. मला पाहताच त्यांनी संतापलेली नजर माझ्यावर रोखली. मी अजूनही त्यांच्या चर्चेत अर्थ समजू शकलो नव्हतो की त्यांना माझ्या बायकोबद्दल एवढा राग का होता. तेव्हाच अचानक माझा हात एका मठाला लागला आणि तो जोरात जमिनीवर पडून चकणाचूर झाला. सगळ्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या. माझी सासू संतापाने ओरडली, तू इथे का आला आहेस? मी थोडी हिंमत गोळा करून म्हणालो, आई, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. ती काही क्षण शांत राहिली आणि मग म्हणाली, हो बाळा, आत ये. आम्ही तुझीच वाट पाहत होतो. मी आश्चर्यचकित होत विचारलं, माझी वाट पण का? ती म्हणाली, बाळा, परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की आम्ही काय करावं हेच कळेनासं झालं आहे. तू जाणतोस की आमचं कुटुंब लहान आहे. माझा भाचा कालपासून घरी आलेला नाही. माझी बहीण खूपच अस्वस्थ झाली आहे. ती म्हणाली, तुझ्या जावयाला सांग, माझ्या मुलाला कुठून तरी शोधून आण, नाही तर मी स्वतःला मारून टाकेन. माझा एकच तर तरुण मुलगा आहे, तोही गेला तर मी काय करेन? तुला माहीत आहे का की काही काळापासून आमच्यात वाद सुरू आहेत, पण या परिस्थितीमध्ये दोन्हीही कुटुंब एकमेकांच्या जवळ आली आहेत. हे ऐकून मी माझ्या दुःखाचा विचार विसरलो आणि म्हणालो, आई, मी तुमचं काम नक्की करून देईन, पण मी इथे माझ्या स्वतःच्या समस्येबद्दलही बोलायला आलो आहे. माझ्या सासूने माझं बोलणं पूर्णपणे दुर्लक्षित केलं आणि म्हणाली, बाळा, समस्यांना काही अंत नाही. आधी माझं काम कर, मग तुला जे हवं ते करीन. मी तिला प्रतिवाद करणं योग्य समजलं नाही आणि एक नवीन जबाबदारी घेत घरी परतलो. आता मला माझ्या बायकोची कबर उघडायची होती. माझ्या मनात खात्री निर्माण झाली होती की जे काही मी ऐकलं आहे आणि समजलं आहे त्यामध्ये काहीतरी मोठं रहस्य आहे. माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता दाटून आली होती. मी ठरवलं की मी स्वतःच्या डोळ्यांनी बायकोची कबर उघडून सत्य जाणून घेईन, पण कोणालाही माझ्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता आणि मला कबर उघडण्याची परवानगी दिली जात नव्हती. म्हणून मी ठरवलं की आता जे काही करायचं आहे ते मला स्वतःलाच करावं लागेल. रात्री दोन वाजता कब्रस्तानात जाण्याचा निर्णय मी घेतला होता.
मला आता हे गरजेचं वाटत होतं की माझ्या पत्नीची कबर उघडायलाच हवी. रात्री दोन वाजेपर्यंत घरातील सगळेजण झोपले होते आणि मला पूर्ण खात्री झाली होती की जो गोरख्या मला वारंवार रोखत होता तोही आता झोपला असेल. त्याला वाटत असेल की मी थकून हारून गप्प बसलो आहे. पण मी गप्प बसणाऱ्यापैकी नव्हतो. इतक्या मोठ्या घटनेनंतर मी कसा शांत राहू शकलो असतो? मी सर्व तयारी केली आणि अंदाजे अडीच वाजता कबर उघडण्यास सुरुवात केली. मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही की कबरीतील माती खूप मऊ होती. असं वाटत होतं जणू कबर नुकतीच मुजवली गेली होती. मी झपाट्याने माती बाजूला सारली आणि कबरीवरील दगडाची स्लॅब हटवायला पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागला नाही. त्या क्षणी माझ्या शरीरात एवढी ऊर्जा होती की मला असं वाटत होतं की मी एखादा मोठा पर्वतही हलवू शकेन. पण जेव्हा मी तो दगड बाजूला केला तेव्हा समोर दिसलेलं दृश्य पाहून माझे डोळे अश्रूंनी भरून आले. माझं हृदय वेगाने धडधडू लागलं. माझा मेंदू सुन्न झाला. माझ्या बायकोची कबर पूर्णपणे रिकामी होती. त्या कबरीत ना माझी पत्नी होती, ना तिचा मृतदेह आणि ना माझा मोबाईल. मी तर फक्त माझा मोबाईल शोधण्यासाठी आलो होतो. पण आता नवीन एक रहस्य उघडकीस आलं होतं. जेव्हा मी पुन्हा एकदा माझा जुना नंबर डायल केला तेव्हा कोणीतरी तो कॉल उचलला. म्हणूनच मला वाटलं की माझा मोबाईल कबरीत नव्हता, तर कोणीतरी त्याला चोरून नेलं होतं. पण पुढचं जे काही मी ऐकलं त्याने मला पूर्णपणे हादरवून टाकलं. हवेच्या आवाजानंतर माझ्या कानांवर एक आवाज आला. तो आवाज माझ्या पत्नीचा होता. ती खूप दुःखात वाटत होती. आवाजात तडफड जाणवत होती. जोपर्यंत तिच्या नावाची उदारी फेडली जात नाही तोपर्यंत ती अशीच तडफडत राहील. हे ऐकून मी पूर्णपणे गोंधळून गेलो. माझ्या मनात हजारो प्रश्न उठू लागले. हे सत्य असू शकतं का? मी ऐकलं होतं की कबरीत येणारे फरिश्ते उर्दू बोलत नाहीत, ते फक्त अरबी भाषेत बोलतात. मग असं कसं होऊ शकतं? काय हे फक्त फरिश्तेचं बोलणं होतं की कोणाचा तरी बनाव? मी विचार करू लागलो. आजवर कोणालाही कबरीत कॅमेरा किंवा मायक्रोफोन ठेवण्याची संधी मिळाली नाही. आजपर्यंत कोणत्याही माणसाने फरिश्त्यांचा आवाज ऐकला नाही. ही सर्व गोष्ट एक नाटक वाटत होती. माझ्या मनात शंका आली आणि मी ठरवलं की मी माझ्या बायकोची कबर उघडून सत्य शोधेन. जेव्हा मी कबरीतील माती काढली तेव्हा मला तिथे काहीच सापडलं नाही. आता मी थेट माझ्या बायकोच्या माहेरी गेलो. मी सरळ त्यांच्यासमोर उभा राहून धाडसाने सांगितलं, मी तुमच्या मुलीची कबर उघडली, पण तिथे ती नव्हतीच. माझ्या सासरच्या लोकांनी मला संतापाने घेरलं आणि विचारलं, तुला हा हक्क कोणी दिला? माझ्या बायकोचे भाऊ मला मारण्यासाठी तयार होते. त्यांच्या आवाजात एवढा राग आणि तीव्रता होती की मला खरंच भीती वाटू लागली. मी म्हणालो, तुम्ही असं करू नका. मी कधीही माझ्या पत्नीबद्दल वाईट विचार केला नाही. पण मला समजत नव्हतं की मी त्यांना कसं समजावू. त्यांच्यासाठी मी फक्त एक अत्याचारी आणि निर्दयी नवरा होतो. ही परिस्थिती आणखी बिघडण्याआधी मी तिथून निघून जाण्याचं योग्य समजलं. आता मला माझ्या सासूच्या भाच्याची आठवण झाली, ज्याला शोधण्याची जबाबदारी त्यांनी माझ्यावर सोपवली होती.
मी पूर्ण लक्ष त्याच्यावर केंद्रित केलं, कारण मला त्याच्यावर संशय होता. तो गायब झाला होता नेमका त्याच दिवशी ज्या दिवशी माझ्या पत्नीचा मृत्यू झाला होता. मी अनेक लोकांकडे चौकशी केली. माझ्या एका ओळखीच्या व्यक्तीने सांगितलं की तो सकाळी कोणाच्या तरी कामानिमित्त बाहेर पडला होता. ही माहिती खूपच साधी वाटली, पण संशयास्पद होती. मी त्याचा शोध घेण्यासाठी एक संपूर्ण आठवड्याहून अधिक वेळ घालवला. शेवटी मला कळालं की तो एका संशयास्पद गल्लीतील भाड्याच्या घरात राहतो. मी त्या गल्लीत पोहोचलो आणि त्याच्या दरवाजावर दस्तक केली. त्या क्षणी माझ्या मनात सर्व प्रश्नांची उत्तरे आधीच तयार होती, तरीही काही प्रश्न अजूनही अनुत्तरित होते. जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा समोर कोण उभी होती हे पाहून मी सुन्न झालो. माझी स्वतःची पत्नी. माझी पत्नी जिवंत होती. मला पाहताच तिच्या चेहऱ्याचा रंग उडून गेला. ती घाबरून मागे पळू लागली. मी तिला पकडलं आणि तिला रोखलं. ती मोठ्याने ओरडू लागली. कदाचित तिला वाटत होतं की गल्लीतल्या लोकांनी मला गुंड समजावं. मी लोकांना शांत केलं आणि स्पष्ट सांगितलं की ही माझी पत्नी आहे आणि मी तिला असं सोडून जाऊ शकत नाही. लोक आश्चर्यचकित झाले, पण माझ्या पत्नीच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचा लाजीरवाणा भाव होता. तू इथे कशी आहेस? तू तर मेली होतीस ना? ती रडू लागली आणि म्हणाली, देवासाठी मला माफ करा. मी संतापानेच म्हणालो, देवाचं नाव घेऊ नकोस. तू देवालाच नाराज केलं आहेस. आता तू त्याचे परिणाम भोगत आहेस. माझी पत्नी मला माफी मागू लागली. ती म्हणाली, फक्त एकदा माझं म्हणणं ऐका, मग मी तुम्हाला सगळी गोष्ट खरी सांगेन आणि जर तुम्हाला पटलं नाही तर तुम्ही जे म्हणाल ते मी करीन. मग तिने तिची संपूर्ण कहाणी सांगायला सुरुवात केली. मी ऐकू लागलो आणि जसजशी ती बोलत गेली तसतसं मला जाणवू लागलं की मी जे विचार करत होतो ते कदाचित खरे असू शकतं. तिने सांगितलं की जेव्हा मी मोठी होत गेले तेव्हापासून माझ्या कुटुंबात माझ्या पण चुलत भावांचं नेहमीच येणं जाणं होतं. आणि एक दिवस त्याने तिला सांगितलं की तो तिला मॉडेलिंगसाठी आपल्या मित्रासोबत दुसऱ्या शहरात नेईल. त्याने तिला पैसे कमवण्याचे आणि प्रसिद्ध होण्याचं स्वप्न दाखवलं, जेणेकरून तिच्या घरातील गरिबी संपुष्टात येईल. ती त्याच्या बोलण्याला भुलली आणि त्याच्यासोबत दुसऱ्या शहरात गेली. पण तिथे गेल्यावर त्याने तिच्यावर जबरदस्ती केली, तिची अब्रू लुटली आणि तिचे फोटो काढले. आता त्याच्याकडे तिचे फोटो होते, त्यामुळे ती त्याच्या ताब्यात अडकली होती आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीला मान्यता देऊ लागली. हा प्रकार तिच्या आईला समजला, पण तिच्या भाच्याने घाईघाईने तिचं लग्न माझ्यासोबत लावून दिलं. तरीही तो तिचा पाठलाग सोडत नव्हता. हळूहळू माझी पत्नी त्या माणसाच्या प्रभावाखाली जाऊ लागली. तिच्या मनात एक गोंधळ होता, तरीही ती घरी आनंदी राहण्याचा प्रयत्न करत होती. पण एक दिवस तिच्या चुलत भावाने तिला एक नवा आदेश दिला. तो म्हणाला, तू मरण्याचं नाटक कर, मग मी तुला इथून घेऊन जाईन आणि माझी पत्नी बनवेन. माझ्या पत्नीने त्याच्या आज्ञेचं पालन केलं आणि मरण्याचं नाटक केलं. पण मला कळत नाही तिने हे नाटक इतकं यशस्वीपणे कसं केलं. तिच्या मरण्याच्या बातमीने तिच्या माहेरच्यांना हादरवलेलं.
तिच्या मृत्यूची घोषणा होताच तिच्या कुटुंबातील सर्व लोक घाईघाईने माझ्या घरी पोहोचले. कदाचित तिला लवकर दफन करण्यामागचं कारणही हेच होतं. तो माणूस या कटामागे होता. त्याने सर्वांना पैसे दिले आणि आता तो माझ्या पत्नीला पैसे कमावण्याचे साधन बनवू लागला. तो तिला निर्दयीपणे मारहाण करायचा, तिच्यावर अत्याचार करायचा. आता ती आपल्या कुटुंबाला आणि इतर कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिली नव्हती, म्हणून ती त्याच्या आज्ञेचं पालन करत राहिली होती आणि या दलदलीत अडकली होती. तिचं जीवन आता प्राण्यांपेक्षाही अधिक भयावह झालं होतं. मी माझ्या पत्नीची खरी गोष्ट समजलो, पण मी तिला दुरावलं नाही किंवा तिचा तिरस्कारही केला नाही. मी तिला धीर दिला आणि सांगितलं, जर तू या अन्यायाविरुद्ध लढायला तयार असशील तर मी तुझ्यासोबत उभा राहीन. मी स्पष्टपणे सांगितलं, जगातील कोणत्याही लोकांनी तुझे फोटो पाहिले तरी मला काहीच फरक पडत नाही. आता तू त्याच्या हातातील बाहुली राहणार नाहीस. आता त्या माणसाला मी स्वतः धडा शिकवायचं ठरवलं होतं. मी माझ्या संबंधांचा वापर करून त्याला शिक्षा मिळवायची ठरवलं, कारण जे लोक आपल्या पत्नीला अशा कठीण प्रसंगात सोडून जातात ते खरं तर पुरुष म्हणवण्याच्या लायकीचे नाहीत. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.